आज झालेल्या चक्रीवादळामध्ये सोवेली बौद्धवाडी या ठिकाणी घरकुल योजनेतून तयार होत असलेल्या घराची झालेली पूर्ण दुर्दशा आपण या ठिकाणी पाहत आहात. चिंचेचं झाड पूर्णपणे या घरावरती पडलेलं आपल्याला दिसत आहे. मंडणगड तालुक्यातील सोवेली बौद्धवाडी या ठिकाणी
बौद्धवाडी.
उषा तांबे यांच्या. कुठं होता? इथं होता हा पूल, इथं होता.
हा हो, तिथं पूल होता. पूल पण फुटला ना.
आता मध्ये सिमेंट पण आहे तिथं. काम आता परत चालू करणार.
तुम्ही तुम्ही बोला ना, तुम्हाला म्हणजे कसं हे होईल.
दीडशे दीडशे ते दोनशे वर्षाचं असलेले हे चिंचेचे झाड आज या घरकुल योजनेमधून होणाऱ्या घरावरती कोसळून पूर्णपणे नुकसान या घराचे केलेलं आहे. घर दिसत नसल्याचे आपण या ठिकाणी पाहत आहात. काम चालू होतं, आज काही कारणास्तव या ठिकाणी मजूर आले नव्हते, त्यामुळे या ठिकाणी ही जीवित हानी टळलेली आपण सांगण्यात येत आहे. ठिकाणी घरकुल घरावरती पूर्ण चिंचेचं झाड पडलेलं आहे वादळी वाऱ्यामध्ये. आपल्याबरोबर गावचे उपसरपंच आहेत तांबे, त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारे ही घटना घडली.
आज सोवेली बौद्धवाडी या ठिकाणी सुमारे दोन अडीचच्या सुमारास चिंचेचं झाड एक फांदी होती ती या ठिकाणी कोसळलेली आहे. हे तुम्ही घर बघताय, हे उषा महेंद्र तांबे यांच्या नावावर प्रधानमंत्री आवास योजना या स्कीममधून मंजूर झालं होतं. काम पूर्ण झालं नव्हतं, काम चालू होतं. आज काही कारणास्तव ते कामदार होते ते ते आलेले नाही आहेत. जर ते आले असते तर या ठिकाणी मोठी जीवितहानी झाली असती. आणि ज्यावेळेस ही चिंच पडली त्यावेळेस इतक्या सुमारात पाऊस आणि वारा होता की कोणाला कुठे जायला काही जमलं जमलेलं नाही आहे. या ठिकाणी महावितरणचा एक पोलसुद्धा तु तुटून पडलेला आहे. अशी संपूर्ण ही घडामोड आहे. आणि ही जी दुसरी फांदी आहे चिंचेची ती पण कधी पडेल हे या ठिकाणी सांगू शकत नाही. आम्ही प्रशासनाला विनंती करतो की तुम्ही इथे जे चिंचेची एक फांदी आहे ती आम्हाला पाडून मिळावी आणि दुसरं घराचं नुकसान होणे होऊ नये म्हणून आपण योग्य ती खबरदारी करा घ्यावी.
लाईट गेल्यानंतर पाच ते दहा मिनिटात आपले महावितरणचे कर्मचारी सतर्कतेने या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. खरोखरच या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करायला तेवढं कमी आहे. भर पावसात वादळी वाऱ्यात एवढं काम ते महावितरणचं एकदम एकनिष्ठेने करत आहेत.
त्या बिचाऱ्यांचं सहकार्य चांगलं आहे. आता त्या दिवशी.
या ठिकाणी घराचे नुकसान झालेला आतील भाग आपण पाहत आहोत. या ठिकाणी प्रशासनाचे कर्मचारी सतर्कतेने पंचनामे करण्यास उपस्थित.
सी चॅनल घ्या. हा, सी channel हा एक घ्या.
C channel square pipe,
स्क्वेअर पाईप पण गेला एक.
सी चॅनल हा हा एक घ्या.
हो हे काय सगळे पाईप सगळेच गेले ते बघा.
सी चॅनल आहे ना, तीन लिहा भाऊ. हो, इकडचं सी.